नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अंबिशन करिअर अकॅडमी या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच्यावर आपण एक हजार रुपयांचे पारितोषिक ठेवले होते, जे की आपण पेपर घेतला होता पोलीस भरती सराव पेपर सोळा फेब्रुवारी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण हा पेपर घेतला होता आणि या पेपरचा आज आपण विश्लेषण पाहणार आहोत अतिशय डिटेलमध्ये. पहिले प्रश्न तुम्हाला थोडेसे सोपे वाटतील, परंतु समोर चालून या प्रश्नांची काठिण्य पातळी थोडीशी तुम्हाला कन्फ्युजन करणारी आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपले जे डाऊट आहे ते डाऊट या प्रश्नांच्या माध्यमातून तुम्ही क्लिअर करू शकता, कारण दोन हजार पंचवीसमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला शंभर टक्के पाहायला मिळतील, म्हणून हा व्हिडिओ आम्ही इथं बनवलेला आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. सूर्यमालेतील सर्वात जवळचा ग्रह कोणता, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए शुक्र, ऑप्शन क्रमांक बी बुध, ऑप्शन क्रमांक सी पृथ्वी, ऑप्शन क्रमांक डी चंद्र. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, सर्वांनाच या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल, तर या प्रश्नाचं उत्तर आहे बुध. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं उत्तर आहे. तर शुक्र जो आहे, शुक्र पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे आणि त्याला पहाटेचा तारा सुद्धा म्हणतात, कारण तो चमकतो. पृथ्वी जी आहे, पृथ्वी आपण पृथ्वीवर राहतो आणि आपला जे उपग्रह आहे ते आहे चंद्र. ओके, आणि जर तुम्हाला असं विचारलं असतं की पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता, तर तो आहे शुक्र ग्रह. अशा पद्धतीने तीन चार प्रश्न इथं आपण क्लिअर केलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? ऑप्शन क्रमांक ए आसाम, ऑप्शन क्रमांक बी केरळ, ऑप्शन क्रमांक सी तामिळनाडू, ऑप्शन क्रमांक डी उत्तर प्रदेश. तर नृत्य आणि नृत्याचा प्रकार हे आपल्याला नेहमी पोलीस भरतीमध्ये पाहायला मिळतो, तसंच सरळ सेवेमध्येही पाहायला मिळतो. म्हणून म्हटलं की संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पहा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन क्रमांक डी. कथ्थक हा नृत्य प्रकार उत्तर प्रदेशचा आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. महाकुंभमेळा दर रिकामी जागा वर्षांनी येतो. तर इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए बारा वर्ष, ऑप्शन क्रमांक बी एकशे चौवेचाळीस वर्ष, ऑप्शन क्रमांक सी चौदा वर्ष, ऑप्शन क्रमांक डी सहा वर्ष.
तर विद्यार्थी मित्रांनो, कुंभमेळा जे आहे एकशे महाकुंभमेळा जे आहे एकशे चौवेचाळीस वर्षांनी येतो. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला, कारण अशाच पद्धतीचा प्रश्न आपण पाहिलेला आहे पोलीस दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये, तर कुंभमेळा किती वर्षांनी येतो? कुंभमेळा जे आहे कुंभमेळा बारा वर्षांनी येतो. महाकुंभमेळा एकशे चौवेचाळीस वर्षांनी येतो आणि अर्ध कुंभमेळा जो आहे तो सहा वर्षांनी येतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे महाकुंभमेळा हे एकशे चौवेचाळीस वर्षांनी येतो. समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया आता. प्रश्न क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. कोणती नदी जी आहे खचदरीतून वाहते? ऑप्शन क्रमांक ए तापी, ऑप्शन क्रमांक बी घटप्रभा, ऑप्शन क्रमांक सी कृष्णा, ऑप्शन क्रमांक डी गोदावरी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा अभ्यास नसेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यायला म्हणजे जवळपास तुमचं उत्तर चुकेलच, कारण याच्यासाठी अभ्यास महत्त्वाचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटते की गोदावरी ही प्रमुख नदी आहे, परंतु तसं नाही आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे तापी नदी. तापी नदी जी आहे ती खचदरीतून वाहते. पोलीस भरतीचाच आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर आहे. महाराष्ट्र केसरी या वृत्तपत्राचे संपादक कोण? ऑप्शन क्रमांक ए लोकमान्य टिळक, ऑप्शन क्रमांक बी पंजाबराव देशमुख, ऑप्शन क्रमांक सी आचार्य जांभेकर, ऑप्शन क्रमांक डी आचार्य विनोबा भावे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नात तुम्ही फसता जर तुमचा अभ्यास नसेल तर. कारण काय आहे? केसरी हा वृत्तपत्र कोणाचा आहे? केसरी तुम्हाला ऑप्शन माहीत आहे की केसरी हा जे आहे लोकमान्य टिळकाचा आहे, परंतु इथं जे आहे आपण महाराष्ट्र केसरी पाहिलेला आहे. तर महाराष्ट्र या शब्दानुसार हा जो प्रश्नाचा या प्रश्नाचं उत्तर काय? पंजाबराव देशमुख यांचा महाराष्ट्र केसरी आहे आणि लोकमान्य टिळकाचा केसरी आणि कोणता आहे? केसरीसोबतच मराठा, मराठा आणि केसरी हे त्यांचं वृत्तपत्र आहे. ओके, सोबतच आचार्य आचार्य जांभेकर जे आहे, बाळशास्त्री जांभेकर यांचं दर्पण आणि दिग्दर्शन हे मासिक यांनी सुरू केलं होतं आणि समजा अठराशे बत्तीस मध्ये सुरू केलं होतं. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सहावा. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं या प्रकारचे प्रश्न तुम्हाला आता दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीमध्ये पाहायला मिळालेला आहे. खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर थोडीशी आता लेवल वाढवणार, कारण कॉम्पिटिशन जास्त आहे, त्यासाठी त्यांनी लेवल वाढवलेली आहे, म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा. अशाच पद्धतीचे प्रश्न दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीमध्ये सरळ सेवेमध्ये विचारणार म्हणजे विचारणारच.
खालील विधान योग्य विधान ओळखा. विधान क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, हडप्पा संस्कृतीचा शोध एकोणीसशे एकवीस मध्ये राखालदास बॅनर्जी यांनी लावला. दुसरा तुम्हाला विधान दिलेलं आहे, विधान क्रमांक ब, कालीबंगन हे ठिकाण रावी नदीच्या काठी आहे. इथं तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतील. ऑप्शन क्रमांक ए अ बरोबर, ऑप्शन क्रमांक बी ब बरोबर, ऑप्शन क्रमांक सी दोन्ही बरोबर, ऑप्शन क्रमांक डी दोन्ही चूक. तर हे समजून घ्या की याच्यामध्ये तुमची कन्सेप्ट क्लिअर असायला पाहिजे. जर तुमची कन्सेप्ट क्लिअर नसेल तर तुम्हाला इथं हे प्रश्न सोडवता येत नाही विद्यार्थी मित्रांनो. मग पहा, तर हडप्पा संस्कृतीचा शोध एकोणीसशे एकवीस ला लागला हे बरोबर आहे, परंतु त्यांचा शोध कोणा लावलेला आहे तर दयाराम साहनी यांनी लावलेला आहे. म्हणून हा पहिला जे आहे पहिला स्टेटमेंट हे चुकलेलं आहे. कोणी लावलेला आहे तर दयाराम साहनी यांनी एकोणीसशे एकोणीस मध्ये लावलेला आहे. आणि कालीबंगन हे ठिकाण जे आहे रावी नदीच्या काठी नाही आहे. ओके, तर हे जे ठिकाण आहे घग्गर नदीच्या काठी आहे कालीबंगन, लक्षात ठेवायचं आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे दोन्ही चूक. समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात न्यायाधीशाचे काम कोण पाहत असे? ऑप्शन क्रमांक ए निराजी पंतरावजी, ऑप्शन क्रमांक बी अण्णाजी दत्तो, ऑप्शन क्रमांक सी मोरो पंत पिंगळे आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानाच्या मंडळात कोण होते तर निराजी पंत रावजी होते न्यायाधीश. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक आठवा तुमच्या स्क्रीनवर आहे. बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते अशा पद्धतीचा प्रश्न आहे. पहिले गव्हर्नर जनरल, तर ऑप्शन इथं दिलेला ऑप्शन क्रमांक ए रॉबर्ट क्लाइव्ह, ऑप्शन क्रमांक बी वॉरन हेस्टिंग्ज, ऑप्शन क्रमांक सी विलियम बेंटिक, ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? विद्यार्थी मित्रांनो, इंग्रज आले होते सोळाशे मध्ये, सतराशे सत्तावन्न मध्ये प्लासीची लढाई झाली होती आणि या प्लासीच्या लढाईचे नेतृत्व केले होते रॉबर्ट क्लाइव्ह यांनी. परंतु रॉबर्ट क्लाइव्ह जो आहे बंगालचा पहिला गव्हर्नर आहे, जनरल नव्हता, म्हणून इथं तुम्ही इथं चुकता, इथं फसता, म्हणून या प्रश्नाचं उत्तर ते नाही. परंतु वॉरन हेस्टिंग्ज जे आहे बंगालचे गव्हर्नरचं रूपांतर गव्हर्नर जनरलमध्ये झालं होतं. वॉरन हेस्टिंग्ज त्याचे पहिले बंगालचे गव्हर्नर जनरल आहे. आणि तुम्हाला जर असं विचारलं की भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण, तर लॉर्ड विल्यम बेंटिक आहे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल. पहिले बंगालचे गव्हर्नर म्हटल्यावर रॉबर्ट क्लाइव्ह, त्याच्यानंतर बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल म्हटल्यावर वॉरन हेस्टिंग्ज आणि विल्यम बेंटिक जे आहे भारताचे गव्हर्नर जनरल होते. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक नववा तुमच्या स्क्रीनवर आहे. महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोण? ऑप्शन क्रमांक ए एस स्वामीनाथन, ऑप्शन क्रमांक बी यशवंतराव चव्हाण, ऑप्शन क्रमांक सी वसंतरावजी नाईक, ऑप्शन क्रमांक डी वर्गीस कुरियन. तर तुम्हाला माहीत आहे की तीन हरित क्रांती झालेली आहे, एक जागतिक, एक देशात देशाची आणि एक महाराष्ट्राची. तर जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन एन बोरलॉग आहे. त्याचनंतर भारतीय हरित क्रांतीचे जनक एस स्वामीनाथन आहे आणि महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक सर्वांनाच माहीत आहे वसंतरावजी नाईक. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती आहेत हे वसंतरावजी नाईक. असाही प्रश्न आलेला आहे की सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद भूषवणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? तर वसंतरावजी नाईक आहे. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दहावा पाहू. खालील योग्य विधान ओळखा. इथं तुम्हाला विधान दिलेले आहेत. विधान क्रमांक पहिला अ मूकनायक हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते. त्याचसोबत विधान क्रमांक दुसरा दिलेला आहे, इंडिया डिवायडेड हे पुस्तक कोणाचे होते? तर विद्यार्थी मित्रांनो, इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए अ बरोबर, ऑप्शन क्रमांक बी ब बरोबर, ऑप्शन क्रमांक सी दोन्ही बरोबर, ऑप्शन क्रमांक डी दोन्ही चूक. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर पाहूया आपण. स्टेटमेंट बरोबर वाचावं लागते. मूकनायक हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते. यस, ते होते. इंडिया डिवायडेड हे पुस्तक त्यांचे होते. तर हे इंडिया डिवायडेड त्यांचे पुस्तक नव्हते. इंडियाज थॉट ऑन पाकिस्तान हे पुस्तक त्यांचे होते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे अ बरोबर. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा, योग्य विधान ओळखा. परत इथं विधान दिलेलं आहे पहा. अ भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलात आली. विधान क्रमांक ब, भारतीय राज्यघटनेवर सर्वाधिक प्रभाव भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस याचा पडला. इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए अ बरोबर, ऑप्शन क्रमांक बी ब बरोबर, ऑप्शन क्रमांक सी दोन्ही बरोबर, ऑप्शन क्रमांक डी दोन्ही चूक. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं स्टेटमेंट बरोबर आपल्याला वाचायचे आहे. भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलात आली. तर ती अंमलात कधी आली हे समजून घ्या पहिले. तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ती जी आहे लिहून पूर्ण झाली होती. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ती लिहून पूर्ण झाली होती. लिहून पूर्ण झाली, त्याला स्वीकृत सुद्धा केलं होतं आपण राज्यघटनेला. परंतु अंमलात जी कधी आली, सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ती अंमलात आली. ओके, आणि त्याच दिवशी आपला भारतीय संविधान लागू झालं त्या दिवसपासून अंमलात आली म्हणजे काय, लागू झालं. आणि सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना सुद्धा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झालेली आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक स्टेटमेंट राहिलं, सॉरी एक मिनिट. तर ब स्टेटमेंट काय आहे, तर भारतीय राज्यघटनेवर सर्वाधिक प्रमाण प्रभाव भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसचा पडला. तर तसं काही नाही आहे. तर भारतीय राज्यघटनेवर सर्वाधिक प्रभाव एकोणीसशे पस्तीसचा कायदा, भारत प्रशासन कायदा एकोणीसशे पस्तीस, भारत प्रशासन कायदा एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचा त्याच्यावर जास्त प्रभाव पडलेला आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही चूक. काय तर दोन्हीही चूक. समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार. बाराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा आत्मा कोणत्या कलमास म्हणतात? तर ऑप्शन इथं दिलेला ऑप्शन क्रमांक ए सतरा, ऑप्शन क्रमांक बी एकशे चौवेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी चौवेचाळीस आणि ऑप्शन क्रमांक डी बत्तीस. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या कलमाही तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर एक भारतीय राज्यघटनेचा आत्मा कोणत्या कलमाला म्हणतात? तर कलम बत्तीसला म्हणतात. घटनात्मक उपाययोजनाचा हक्क, घटनात्मक उपाययोजनात्मक हक्क अशा पद्धतीचं ते आहे. कलम सतरा जी आहे अस्पृश्यता विरोधी आहे आणि कलम चौवेचाळीस जी आहे त्याला आपण you C C म्हणतो, समान नागरी कायदा म्हणतो. ओके, प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख. ऑप्शन क्रमांक ए जिल्हाधिकारी, ऑप्शन क्रमांक बी मुख्य कार्यकारी अधिकारी, ऑप्शन क्रमांक सी शिक्षणाधिकारी, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याला आपण सीईओ म्हणत असतो आणि याची निवड यू पी एस सी मार्फत होते. समोरचा प्रश्न चौदावा, अजीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग कोणता? कोणता रोग होतो अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए मुडदूस, ऑप्शन क्रमांक बी बेरीबेरी, ऑप्शन क्रमांक सी रातांधळेपणा, ऑप्शन क्रमांक डी वांझपणा. तर सोपा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे रात आंधळेपणा. अजीवनसत्वाच्या अभावी रात आंधळेपणा होतो. त्याचबरोबर ड जीवनसत्वाच्या अभावी आपल्याला मुडदूस हा रोग होतो, बेरीबेरी ब जीवनसत्वाच्या अभावी होतो आणि वांझपणा जे आहे ई जीवनसत्वाच्या अभावी होतो.
समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, खालीलपैकी उडणारा सस्तन प्राणी कोणता? ऑप्शन क्रमांक ए पोपट, ऑप्शन क्रमांक बी घुबड, ऑप्शन क्रमांक सी वटवाघूळ, ऑप्शन क्रमांक डी घार. तर हा प्रश्न जे आहे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वटवाघूळ सस्तन प्राणी आहे उडणारा. सोळावा प्रश्न, सर्वाधिक प्रथिने कोणत्या अन्नपदार्थात असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए आहे सोयाबीन, ऑप्शन क्रमांक बी शेंगदाणा, ऑप्शन क्रमांक सी अंडे आणि ऑप्शन क्रमांक डी डाळी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे सर्वाधिक प्रथिनांचं प्रमाण सोयाबीनमध्ये असतो. जवळपास शेहेचाळीस टक्के प्रथिने आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, महाराष्ट्राचे राज्याचे सर्व महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए लक्ष्मी शुक्ला, ऑप्शन क्रमांक बी संजय खन्ना, ऑप्शन क्रमांक सी संजय मिश्रा, ऑप्शन क्रमांक डी संजय वर्मा. तर विद्यार्थी मित्रांनो, संजय वर्मा जे आहे पोलीस महासंचालक आहे सध्याचे आणि याच्यापूर्वी जे होते तर रश्मी शुक्ला होत्या. प्रश्न क्रमांक आता अठरावा पाहणार आहोत. नुकतेच युनेस्कोने जागतिक वारसा यादीत ठरवलेली मोईदास्मा संस्कृती कोणत्या राज्याची आहे? लेटेस्ट प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. वारंवार विचारतात, वारसा यादीत जे बी काही समाविष्ट होते ते विचारतात विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन इथं दिलेले आहे, ऑप्शन क्रमांक ए मेघालय, ऑप्शन क्रमांक बी केरळ, ऑप्शन क्रमांक सी आसाम, ऑप्शन क्रमांक डी हिमाचल प्रदेश. तर या प्रश्नाचं उत्तर सांगा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. युनेस्कोची जी जागतिक वारसा यादी आहे त्याच्यामध्ये मोईदास्मा ही संस्कृती जी आहे ती आसाम राज्याची आहे. दफनविधीची ही संस्कृती आहे, पिरॅमिड सारखी त्याची रचना राहते, म्हणून याला युनेस्कोने जागतिक वारसा यादीत स्थान दिलेलं आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, सध्या महाराष्ट्राची निवडणूक आयुक्त कोण आहे? तर महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. ऑप्शन क्रमांक ए दिनेश वाघमारे, ऑप्शन क्रमांक बी राजीव कुमार, ऑप्शन क्रमांक सी ज्ञानेश कुमार, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, सध्याचे निवडणूक आयुक्त जे आहे महाराष्ट्राचे दिनेश वाघमारे आहे आणि जे भारताचे आहे राजीव कुमार आहे. अशा पद्धतीने त्याला लक्षात ठेवायचं आहे.
प्रश्न क्रमांक विसावा, वर्तमानात आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए संजय मल्होत्रा, ऑप्शन क्रमांक बी शक्तिकांत दास, ऑप्शन क्रमांक सी देवेंद्र उपाध्याय, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो संजय मल्होत्रा जे आहे आर बी आयचे नवीन गव्हर्नर आहे. याच्यापूर्वी कोण होते? तर शक्तिकांत दास होते. एकविसावा प्रश्न, पुढीलपैकी रा कोण राष्ट्रपतीकडे आपला राजीनामा देत नाही? ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए उपराष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक बी पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक सी महान्यायवादी, ऑप्शन क्रमांक डी लोकसभा सभापती. तर राजीनामा देत नाही तर हे तिन्ही जण त्यांच्याकडे राजीनामा देतात, परंतु लोकसभेचे सभापती हे त्यांच्याकडे राजीनामा देत नाही, ते लोकसभा उपसभापतीकडे राजीनामा देतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बावीसावा, महाराष्ट्राचे सर्वोच्च शिखर कोणते? ऑप्शन इथं द्यायचंही काम नाही पडत, इतका वेळेस रिपीट झालेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, तर डायरेक्टली सांगून देतो मी तुम्हाला. या प्रश्नाचं उत्तर आहे कळसुबाई. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेविसावा, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हणतात? तर स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हणतात अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं ऑप्शन दिलेला लॉर्ड मेयो, ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड रिपन, ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड कॉर्नवॉलिस, ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड लिटन. हे पण प्रश्न एवढे वेळेस रिपीट झालेला आहे की याही प्रश्नाला ऑप्शनची जरूरत पडत नाही. लॉर्ड रिपन जे आहे, रिपन हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक आहे. त्यानंतर चोवीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नेत्याने राष्ट्रीय काँग्रेस सभेचे स्थान भूषविले नाही? भूषविले नाही अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक ए नाम नामदेव गोखले, ऑप्शन क्रमांक बी सुभाष चंद्र बोस, ऑप्शन क्रमांक सी दादाभाई नौरोजी, ऑप्शन क्रमांक डी लोकमान्य टिळक. तर विद्यार्थी मित्रांनो, वरील तिघांनाही जे आहे स्थान भूषवलेलं आहे, परंतु लोकमान्य टिळकांनी एकदाही स्थान भूषवलं नाही. आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, मिनू भाकर आणि डी गुकेश यांना नुकताच कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन इथं दिलेला आहे शौर्य पुरस्कार, ऑप्शन क्रमांक बी भारतरत्न, ऑप्शन क्रमांक सी मेजर ध्यानचंद, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर मिनू भाकर आणि ग्रु डी गुकेश असे टोटल सहा जणांना हा पुरस्कार दिलेला आहे. तर हा पुरस्कार कोणता आहे? तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार अशा पुरस्कार त्यांना दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होता आपला पेपर जे की आपण पेपर सेट केला होता. याचं प्रथम पारितोषिक होतं एक हजार रुपये आणि याचे जी केचे क्वेश्चन आपण इथं त्याचं एक्सप्लेनेशनसुद्धा पाहिलेलं आहे. अशा पद्धतीचे आपण प्रश्न विचारले होते. याच्या समोरही आपण पेपर घेणार आहोत. ज्या कोणालाही इन्व्हॉल्व्ह व्हायचं असेल तर त्याच्यामध्ये आपल्या ग्रुप डिस्कशन सॉरी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे. सोबतच व्हॉट्सअपची लिंक, तुम्हाला टेलिग्रामची लिंक आणि सोबतच आपल्या इंस्टाग्रामची लिंक याच्यामध्ये आहे, तर तुम्ही आम्हाला तिथे येऊन जोडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.